maharashtra तील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आपल्या News fifteen Marathi या चॅनलला YouTube वर सबस्क्राईब करा. तसेच इंस्टाग्राम आणि Twitter वर फॉलो करायला विसरू नका. News fifteen मराठी, आवाज जनसामान्यांचा. तई बोथली मार्ग बनला मृत्यूचा रस्ता, अपघातांची मालिका सुरू, प्रशासन मात्र कुंभकर्णी झोपेत. लाखांदूर तालुक्यातील तई ते पोथली हा अवघा तीन किलोमीटरचा रस्ता नागरिकांसाठी आज घडीला मृत्यूचा सापळा ठरतोय. मागील दोन तीन वर्षांपासून रस्ता पूर्ण उखडून पडलाय. खोल खड्ड्यांमुळे वाहनधारकांना अक्षरशः जीव धोक्यात घालून प्रवास करावा लागतोय. विशेष म्हणजे या मार्गानं दररोज शालेय विद्यार्थी, रुग्ण, शेतकरी व सर्वसामान्य जनता प्रवास करते. एवढा महत्त्वाचा रस्ता असूनही प्रशासनाच्या बेफिक्रीमुळे या रस्त्याचा प्रवास मात्र मृत्यूचा प्रवास ठरत असल्याची तक्रार नागरिक करू लागलेत. तर नागरिकांनी वारंवार तक्रार करूनही सार्वजनिक बांधकाम विभाग मात्र कुंभकर्णी झोपेतच असून एखादा बळी गेला तरच हा रस्ता दुरुस्त होणार का, असा संतप्त सवाल ग्रामस्थांनी उपस्थित केलाय. दर निवडणुकीत नेते मंडळी केवळ आश्वासनांचा पाऊस पाडतात आणि मतं घेऊन पसार होतात. मात्र प्रत्यक्षात रस्त्याची दुरावस्था पाहता लोकांमध्ये रोष उसळलाय.
काय परिचय सांगा.
अ, नमस्कार, माझे नाव सौ मनीषा शोषित मिसार. मी ग्रामपंचायत बोथली ते सरपंच आहे.
रस्त्यासंदर्भात काय सांगाल जो तई आणि हा आपलं तुमच्या गावापर्यंत?
तो रोड बोथली आहे ते तई अ, खूपच खराब झालेला आहे, दोन तीन वर्ष झाले. आणि मी जिल्हा परिषदला पण पाठपुरावा केला होता आणि बांधकाम विभागाला पण केला होता. तेव्हा त्यांचा मला फोन आला होता की हा अ, रोड मंजूर झालेला आहे म्हणून, नाही का.
नंतर मग आता तो रोड रोड कधी सुरू होणार आहे? काय म्हणजे नेमकी कल्पना काही आहे का?
नाही, काही कल्पना नाही आहे ते रोड केव्हा सुरू होणार आहे. तरी तो लवकरात लवकर सुरू करावा
अशी तुमची मागणी आहे.
अशी माझी मागणी आहे.